महाराष्ट्रातल्या निवडणुका निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज जनतेनं उत्साहानं या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचं निवडणूक आयुक्तांचं आवाहन बहुतांश मतदान केंद्रांवर सी सी टी व्ही व्यवस्था आणि मतदारांना सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न उमेदवारांना फॉर्म सतराशी मतदानानंतर लगेच दिला जाणार दिवाळी आणि इतर सणवार लक्षात घेऊन विधानसभा निवडणुकांचं नियोजन करावं मतदान सुट्टीला लागून असू नये राजकीय पक्षांची निवडणूक आयोगाकडे मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पासह इतर विकासकामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन पायाभूत सुविधांच्या विकासासह सरकार सामाजिक बांधिलकीही जपत आहे नाशिक येथे फुले स्मारक आणि अर्धाकृती पुतळ्याच्या अनावरणप्रसंगी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन देशातल्या समाजसुधारकांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर फुले दाम्पत्याचं नाव असेल महाराष्ट्राला समाज सुधारण्याची दिशा देणाऱ्या फुलेंना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आदरांजली महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावं राज्याच्या मंत्रिमंडळाची केंद्र सरकारकडे मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आजपासून शुभारंभ कोल्हापूर इथून आठशे ज्येष्ठ नागरिकांना घेऊन पहिली रेल्वे अयोध्येसाठी रवाना दहशतवाद आणि गुन्हेगारीसाठी जगभरात ओळखल्या जाणाऱ्या पाकिस्ताननं भारतासारख्या देशावर केलेली टीका म्हणजे उद्दामपणा भारताचं पाकिस्तानला सडेतो उत्तर इस्रायलनं बैरूतवर केलेल्या हल्ल्यात हिजबुल्लाचा म्होरक्या दहशतवादी नसरल्ला ठार हिजबुल्लानंही वृत्ताला दिला दुजोरा आणि कानपूर इथल्या भारत बांगलादेश यांच्यातल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशीचा खेळ सुरू होण्यापूर्वीच पावसाचा व्यत्यय